महायुती सरकारमधील पालकमंत्र्यांची यादी जाहीर. नितेश राणे यांच्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री होण्याची इच्छा नव्हती. बीडमधील परिस्थितीमुळे पालकमंत्री होणं योग्य नाही, मंत्री धनंजय मुंडे यांचं वक्तव्य. धनंजय मुंडेंनी बीडच्या मातीची बदनामी केली. अंजली दमानिया यांची ट्विटद्वारे मुंडेंवर टीका. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचीही केली मागणी. पक्ष संघटना वाढवण्यावर भर द्या, अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना सूचना. सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीला 5 दिवसांची पोलीस कोठडी. मोहम्मद शहजाद बांगलादेशी असल्याचा संशय. रायगड पालकमंत्री पदाचा वाद चिघळला. जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांचे सामूहिक राजीनामे. वानखेडे स्टेडियमचा सुवर्ण महोत्सव. सचिन तेंडुलकरनं जागवल्या आठवणी.